सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. वजन कसं कमी करायचं हा आजकाल सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे आणि याचं एक सोपं उत्तर म्हणजे कॅलरी डेफिसिटमध्ये खाणं. आता कॅलरी डेफिसिट म्हटल्यावर हा विषय तुम्हाला थोडासा अवघड वाटला असेल. कॅलरी डेफिसिटमध्ये खाणं म्हणजे नक्की काय, ही कन्सेप्ट नक्की काय आहे हे प्रथम आपण समजून घेऊ. इमॅजिन करा, एखादी बँक आहे, त्या बँकेत आपण दर महिन्याला पैसे ठेवत आहोत. ते पैसे आपण खर्च करत नाही, दर महिन्याला पैसे टाकत जातोय, टाकत जातोय, टाकत जातोय, तर दिवसेंदिवस आपले पैसे वाढत जाणार आहेत आणि जसं आपण खर्च करत जाऊ तसे पैसे कमी होत जाणार आहेत. कॅलरीजचं पण हे अशाच प्रकारचं आहे. जर आपण कॅलरीज रोज लागणाऱ्या कॅलरीजपेक्षा जास्त कॅलरीज खात गेलो आणि सेव्हिंग्स म्हणून बाकीच्या कॅलरीज आपल्या बॉडीमध्ये ठेवत गेलो, खर्च केल्या नाहीत, तर त्या कॅलरीज बॉडीमध्ये फॅटच्या स्वरूपात साठून राहतात आणि यालाच आपण वजन वाढणं, अतिरिक्त फॅट वाढणं, अतिरिक्त चरबी वाढण्यासाठी आपल्याला व्यायाम करावा लागेल. त्यासोबतच आपला आहार हा आपल्याला प्रमाणातच घ्यावा लागेल. आहार हा आपल्याला पोषक असेल तितकाच घ्यावा लागेल. फास्ट फूड पूर्णपणे टाळायचं आहे. तर आहार या घटकाची आज आपण माहिती घेऊयात. आज भाग 1 आहे. या भाग 1 मध्ये आपण आहार या घटकाची माहिती घेणार आहोत. वेट लॉससाठी आहार कसा असावा? तर प्रथम सकाळी उठल्या उठल्या तुम्ही एक ग्लास गरम पाणी प्यावं. गरम पाणी आणि त्यामध्ये ॲपल सीडर व्हिनेगर घातलं आणि ते उकळलेलं पाणी थोडं थंड करून जर कोमट पाणी रोज सकाळी पिलं तर आपलं पोट व्यवस्थित साफ होतं. पोट व्यवस्थित साफ झाल्यामुळे शरीरातले अनावश्यक घटक, अनावश्यक फॅट, अनावश्यक चरबी, कोलेस्ट्रॉल असे घटक शरीराबाहेर निघून जातात आणि वजन कमी होण्यास, टॉक्झिन्स बाहेर पडण्यात मदत होते. त्यामुळे पाण्यामध्ये ॲपल सीडर व्हिनेगर जर तुम्हाला नको वाटत असेल तर रात्रभर भिजवलेले जिरे भिजत घालावे आणि ते जिऱ्याचं पाणी सकाळी थोडंसं कोमट करून प्यावं. याने देखील आपल्याला चांगला रिझल्ट मिळू शकतो. आणि फक्त काहीच नको असेल तर फक्त कोमट पाणी जरी पिलं तरीही तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. कोमट पाणी पिल्यानंतर ब्लॅक कॉफी विदाऊट शुगर ही अवश्य घ्यावी. ब्लॅक कॉफीमुळे आपलं मेटाबॉलिझम चांगलं होतं. मेटाबॉलिझम चांगलं झाल्यामुळे आपण जे खाऊ ते व्यवस्थित पचतं आणि शरीरामध्ये हे अन्न कुठेही साठून राहत नाही. त्यामुळे ब्लॅक कॉफी ही अवश्य घ्यावी. ब्लॅक कॉफीने आपल्याला थोडी तरतरी वाटते आणि ब्लॅक कॉफी घेतल्यानंतर तुमचं जे डेली रुटीन असेल, तुम्ही जे एक्सरसाइज करत असाल, काही जिम करत असाल तर एक्सरसाइज करावा, जिम करावी.
नंतर व्यायाम करून परत आल्यानंतर तुमच्या ब्रेकफास्टची वेळ झालेली असते. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्ही काय घ्याल? तर ब्रेकफास्टमध्ये तुम्ही जनरली हाय प्रोटीन ब्रेकफास्ट घेतला पाहिजे. ब्रेकफास्ट हा नेहमी पोटभर आणि व्यवस्थित करावा. याच्यामध्ये प्रोटीन, कार्बोहायड्रेट या सगळ्यांची मात्रा असावी. तर अंडे हे आपल्याला ब्रेकफास्टसाठी उत्तम पर्याय आहेत. डेली 2 अंड्याचं आमलेट किंवा डेली 2 उकडलेले अंडे ब्रेकफास्टमध्ये घेतलेले कधीही चांगले. तुम्ही जर अंडे खात नसाल तर अंड्याच्या ऐवजी पनीर, पनीरची भुर्जी ही जरी खाल्ली तरी चालेल किंवा सोयाबीन, टोमॅटो, कांदा टाकून परतलेल्या सोयाबीनची भाजी आणि त्यासोबत एखादी चपाती किंवा भाकरी अशी खाल्ली नाश्त्याला तरी देखील चालू शकते. पोहे, उपमा असे पदार्थ देखील तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता. त्यासोबत काकडी, टोमॅटो हे सॅलड घेण्यास विसरू नका. नाश्त्याची सुरुवात कधीही सॅलडने करा. प्रथमतः काकडी, टोमॅटो हे खाऊन घ्या आणि त्यानंतर तुमचा नाश्ता करा. त्या काकडी, टोमॅटो प्रथम खाल्ल्यामुळे तुमच्या बॉडीला फायबर मिळण्यात मदत होईल आणि वेट लॉससाठी ती आपल्याला एक फायदेशीर गोष्ट आहे. यानंतर ड्रायफ्रूट्स आपल्या आहारामध्ये पाहिजे, आपल्या नाश्त्यामध्ये पाहिजे आणि ड्रायफ्रूट्स हे कधीही संध्याकाळी खाऊ नयेत, रात्री खाऊ नयेत, तर ड्रायफ्रूट्स हे सकाळी नाश्त्यामध्येच घ्यावेत. आणि ड्रायफ्रूट्स आपल्या शरीरात जावेत याकरिता ड्रायफ्रूट शेक बनवावा. ड्रायफ्रूट शेक म्हणजे काय, तर काजू, बदाम, खजूर हे रात्री भिजत घालावेत, त्याच्यामध्ये थोडा मखाना घालावा. मखाना आयत्या वेळी टाकला तरी चालेल, परंतु काजू आणि बदाम, खजूर आणि चिया सीड्स हे रात्रभर भिजत घालावेत. सकाळी त्यात थोडं पाणी, दूध आणि मखाना घालून बारीक करून घ्यावं. मखाना नसेल, उपलब्ध नसेल किंवा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही चण्याचं पीठ देखील घालू शकता किंवा चणे देखील त्यामध्ये घालू शकता. हे सगळं मिश्रण बारीक करून घ्या आणि छान असा तुमचा एक शेक तयार होईल. मखाना शेक म्हणा किंवा चण्याचा शेक म्हणा किंवा ड्रायफ्रूट शेक म्हणा, असा ड्रायफ्रूट शेक तयार होईल. खजूर घातल्यामुळे त्याला गोडपणा येतो, चव येते आणि सगळे ड्रायफ्रूट्स आपल्या शरीरात जातात. तर नाश्त्यामध्ये चहा कॉफी घेण्यापेक्षा असा शेक घेण्याची सवय लावा. हा शेक घेतल्याने तुम्हाला ड्रायफ्रूट्स वेगळे खाण्याची गरज भासणार नाही, त्यासाठी वेगळा वेळ देण्याची गरज भासणार नाही आणि सगळे ड्रायफ्रूट्स तुमच्या शरीरात जातील. यामध्ये अंजीर देखील तुम्ही सुका अंजीर हेही या तुमच्या शेकमध्ये तुम्ही ॲड करू शकता. नंतर नाश्ता झाल्यानंतर 11 वाजता साधारण नाश्ता जर तुमचा 9, 8:30, 9 वाजता झाला तर तुम्हाला 11, 11:30ला एक छोटी भूक लागते. तर या भुकेच्या वेळात काय खावं? तर या वेळेत एखादं फळ खा. तुम्ही सफरचंद खाऊ शकता, केळं खाऊ शकता, संत्री खाऊ शकता, मोसंबी खाऊ शकता. जेही कोणतं फळ तुम्हाला आवडतं ते तुम्ही 11, 11:30च्या दरम्यान खा. यामुळे काय होईल की तुम्हाला लागलेली भूक तात्पुरती थांबेल आणि लंचच्या वेळेपर्यंत तुम्ही हेल्दी खाणं खाऊन राहू शकाल. नंतर आला लंच. लंचच्या वेळी लंच करताना लंचमध्ये काय काय समाविष्ट करायचं, तर लंच हा वेळेतच करणं महत्त्वाचं आहे. 1:30 ते 2 ही वेळ लंचसाठी योग्य समजली जाते. तर लंचमध्ये घेताना तुम्ही प्रथमतः सॅलड, एक वाटी दही हे प्रथम खायचं आहे. सॅलड दही झाल्यानंतर मग भाजी, डाळ याचा नंबर येतो. डाळ भाजी, डाळ भाजी वाढतानाच भरपूर वाढून घ्यावी आणि त्यासोबत एकच चपाती किंवा एकच भाकरी खाल्लेली अतिउत्तम राहील. तर दुपारी लंचमध्ये असं तुमचं बॅलन्स लंच असला पाहिजे, ज्याच्यामध्ये सॅलड, सुरुवातीला सॅलड, नंतर दही. दह्यामध्ये प्रोबायोटिक्स असतात जे आपल्याला पचनासाठी खूप मदत करतात आणि आपले डायजेस्टिव्ह सिस्टीम, आपलं गट चांगलं ठेवतात. त्यामुळे दही जेवणात अवश्य समाविष्ट करा. दही झाल्यानंतर चपाती, कार्बोहायड्रेट्स, आपल्या शरीराला एनर्जी मिळण्यासाठी कार्बोहायड्रेट्स नक्कीच महत्त्वाचे आहेत. त्यामुळे चपाती किंवा भाकरी खाणं अगदी गरजेचं आहे. नंतर तुम्ही भाजी, वरण खाऊ शकता आणि थोडा भातही तुम्हाला आवडत असेल तर दुपारी भात खाणं ही भात खाण्याची उत्तम वेळ आहे. आणि एखादं स्वीट खायचं असेल तेही तुम्ही दुपारच्या जेवणात घेऊ शकता, कारण स्वीट हे आपण रात्री किंवा संध्याकाळी सहसा खाऊ नये. दुपारच्या जेवणात तुम्हाला गोड खाण्याची मुभा दिलेली आहे. त्यानंतर दुपारी जेवल्यानंतर आपल्याला पुन्हा 4, 4:30, 5 वाजता, 5, 5:30 वाजता भूक लागते. तर या वेळेत काय खावं? तर यावेळेस संध्याकाळचं स्नॅक्स म्हणजे मखाना. मखाना हे सहसा घरी आपण थोडेसे भाजून त्याच्यामध्ये मीठ, तिखट चवीसाठी घालावं किंवा तसे मखाने खाल्ला तरी चालेल, किंवा घरी बनवलेलं मखाना उपलब्ध नसेल तर घरी बनवलेलं भडंग ज्याच्यामध्ये शेंगदाणे घातलेले असतील, शेंगदाणे असतील, खोबरं असेल, असे भडंग बनवून ठेवावं. पटकन भूक लागली तर तुम्ही हे मुरमुऱ्याचं भडंग पाहिजे तितकं खाऊ शकता. त्याने कुठल्याही प्रकारच्या कॅलरीज वाढत नाहीत आणि ते आपलं एक प्रकारे आपल्या शरीराला पौष्टिक देखील आहे. मखाना आणि मुरमुरे हे पदार्थ संध्याकाळच्या भुकेसाठी उत्तम मानले जातात. त्यानंतर येतो जेवणाची वेळ. जेवण हे सहसा संध्याकाळी 7च्या दरम्यान करावे, 7 ते 8च्या दरम्यान करावे. 8 नंतर जेवणाची वेळ असू नये, कारण 8-10 वाजता जर आपण झोपणार असू किंवा 11 वाजता जर आपण झोपणार असू तर जेवणामध्ये आणि रात्रीच्या झोपण्यामध्ये 3 तासाचा गॅप असावा. या वेळेत आपलं अन्न पचण्यास मदत होते आणि आपली रात्रीची झोप चांगली होते. जेवण जर उशिरा केलं तर आपल्याला आपल्या शरीराला अन्न पचवण्यासाठी वेळ मिळत नाही आणि ते अन्न पचनाचं काम रात्री झोपेत देखील चालू राहतं आणि आपल्याला शांत अशी झोप मिळू शकत नाही, आपली झोप पूर्ण होत नाही आणि त्यामुळे दुसऱ्या दिवशीच्या आपल्या जीवनावर, दुसऱ्या दिवशीच्या आपल्या रुटीनवर परिणाम होतो. त्यामुळे प्रथमतः म्हणजे जेवणाची वेळ ही फार उशिरा असू नये. 7 ते 8 या वेळात आपण आपलं जेवण करून घ्यायचंय. आणि जेवणामध्ये काय खायचं तर जेवणामध्ये अतिशय लाईट असं जेवण असावं. संध्याकाळी सूप्स खावेत किंवा सूप, सॅलड, दाल फ्राय असे लाईट जे असतात असं जेवण करावं. फार हेवी किंवा चिकन, मटन यासारखे पदार्थ संध्याकाळी खाऊ नयेत. असे पदार्थ रात्रीच्या जेवणात असू नयेत. ते जड पदार्थ पचायला शरीराला खूप वेळ लागतो, खूप मेहनत घ्यावी लागते आणि तुमची झोप त्यामुळे पुरेशी होत नाही. तुमच्या शरीराचं काम झोपेत देखील चालू राहतं आणि त्यामुळे तुमची झोप चाळवते, दुसऱ्या दिवशी लवकर सकाळी जाग येत नाही. त्यामुळे रात्रीचं जेवण लवकर आणि हलकं करावं. हे सर्व नियम जर तुम्ही पाळलेत आणि याप्रमाणे आहाराचं रुटीन ठेवलं, जंक फूड, तळलेले पदार्थ किंवा पॅकेट फूड्स पूर्णपणे बंद केले, कोल्ड्रिंक्स पूर्णपणे बंद केले तर तुम्हाला 3 महिन्यात या डाएटने फरक जाणवेल आणि तुमचं वजन 5 किलोने तरी नक्कीच कमी होईल. मलाही हा अनुभव आलेला आहे. माझ्या अनुभवातून मी हे सर्व तुम्हाला सांगत आहे. आणि हे डाएट फॉलो करण्यास अतिशय सोपं आहे आणि याच्यामध्ये विशेष अशी काही मेहनत घ्यावी लागत नाही, विशेष असे वेगळे काही पदार्थ याच्यात नाही. आपण रोज जे खातो त्यातलेच पदार्थ यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. त्यामुळे हे डाएट पाळायला तुम्हाला फार काही मेहनत घ्यावी लागणार नाही. तरी तुम्ही अशा प्रकारचं डाएट नक्की पाळा आणि तुमचं वजन कमी करा. अशाच प्रकारचे अनेक माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. आरोग्यविषयक माहिती देणारे अनेक व्हिडिओज मी रोज बनवत असते. तरी असे रोज महत्त्वाचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.